नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
वारणा कृष्णा नदीला पूर, वारणा धरणातून आज विसर्ग, तीन दिवस जोरदार पावसाचा इशारा. कृष्णा वारणा नदीच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. यामुळे दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. वारणा धरणातून मंगळवार दिनांक तेवीस रोजी पाणी सोडण्यात येणार असल्यानं नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्याशिवाय पुढील तीन दिवस जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. त्यामुळे पाणी पातळी आणखी वाढण्याचा धोका आहे. कोयनेतून आजपासून एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग. पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असल्यामुळं कोयना धरणात पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे मंगळवार दिनांक तेवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून धरणाच्या पायथा विद्युतगृहाचं एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान येथील कृष्णा नदीवरील आयर्विन पुलाजवळ सोमवारी सायंकाळी पाच वाजता सव्वीस पूर्णांक शून्य नऊ फूट पाणी पातळी होती. पाणी वाढण्याची शक्यता धरून येथील परिसरातील लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात जोरदार पाऊस पडतोय. त्याशिवाय महाबळेश्वर, नवजा, चांदोली आदी भागातही पावसाचा जोर आहे. त्यामुळे पाणी पातळी झपाट्यानं वाढते. वारणा धरण भरत आल्यानं पुढील चोवीस तासात केव्हाही पाणी सोडण्यात येईल असं पाटबंधारे विभागानं सांगितल्यानं नदीकाठावरील लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. कोयना धरणात एकसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी म्हणजेच अठ्ठावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा झाला आहे. धरणात पंच्याहत्तर टी एम सी पाणीसाठा झाल्यानंतरच धरणातून पाणी सोडण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढील तीन दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.